नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. तर आजची आपली रेसिपी काय आहे हे बघण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या अशा नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघायला मिळतील. तर आजची आपली रेसिपी हे मी इथं गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. आता स्कूल चालू झालेली, पोरांची स्कूल चालू झाली म्हटलं ते प्रत्येक आईला टेन्शन असतं की मुलांना काय द्यायचं टिफिन मध्ये, पोळी खाऊन येत नाही, भाजी खाऊन येत नाही. तर मी तुम्हाला इथं पोळींचे प्रकार दाखवणार आहे, कशा प्रकारच्या तुम्ही मुलांना टिफिन मध्ये पोळ्या द्यायच्या की ते पोळ्या संपवून येतील, खातील, आवडेल त्यांना पोळी. चला तर मी इथं प्रकार प्रकारच्या पोळ्या दाखवणार आहे तुम्हाला. तर ह्या पोळ्या बनवण्याआधी त्याच्या कणिक कसं तयार करायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं मी एक परात घेतलेली आहे, त्याच्यात पीठ टाकून घेऊ आपण थोडं. कधीही पोरांचा टिफिन म्हटला ना तर कणिक मध्ये थोडंसं चवी इतकं मीठ टाकायचं असतं, म्हणजे पोळी सोबत भाजी नसली ना परत तशीच पोळी खाऊन येतात. तेल टाकून घेऊ थोडंसं त्याच्यामध्ये, जेणेकरून पोळ्या आपल्या मऊ राहतील. इथं एक पळी इतकं तेल टाकलेलं आहे मी. आता हे सर्व एकत्र करून घेऊ आणि याची कणिक तयार करून घेऊ आपण थोडं थोडं पाणी टाकून. रेग्युलर आपण आपल्या पोळींची कणिक करतो तशीच कणिक तयार करायची आहे. बघा कणिक तयार आहे आपली. थोडंसं तेल लावून घेऊ आपण. हे बघा अशा प्रकारची कणिक तयार करायची आहे. बघा जास्त नरमही नाही, जास्त कडकही नाही, असे तयार करायची आहे. कणिक तयार आहे. आता याच्या पोळ्या तयार करून घेऊ आपण. बघा इथं मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे मीडियम साईजचा. आता याला लाटून घ्यायचे. लाटून घेतलेलं आहे मी याला. आता याच्यात थोडंसं तेल टाकून घेऊ. असं तेल लावून हे बघा तेल लावलंय मी आणि 4 पूर तयार करते मी याचे. 4 पूर तयार केलेले आहेत मी. आता याला आपल्याला लाटून घ्यायचे.
हे बघा, थोडी पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता याच्यावरती मी थोडंसं जिरं, तीळ टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा याला लाटून घेऊ आपण असंच. पोळी कधीही आधी कडेने लाटायची, मग मध्ये लाटायची आणि हलक्या हाताने पोळी लाटायची आपल्याला. इथं थोडंसं पीठ लावून घेते मी. दुसऱ्या बाजूने लाटून घेऊ आपण. लाटून घेतलेली आपण मस्तपैकी पोळी. आता हिला तव्यावर टाकून घेऊ आपण. तव्यावर टाकून घेतलेली आहे. पोळी पलटवण्याची पद्धत असते. आता काहींना कळत नाही की पोळी कशी शेकायची, काहींना येते. तर पोळी पलटवण्याची पद्धत म्हणजे थोडेसे असे बबल्स यायला लागले की आता ही पोळीला आपण पलटवून घेऊ. एका साईडने शेकल्या गेलेली आहे, गॅस फुल होता म्हणून ही जास्त शेकल्या गेलेली आहे. आणि पोळी कधीही 4च वेळा पलटवायची, तेव्हा ती पोळी बरोबर बनते. जास्त आपण पलटव पलटव केलं तर ती पोळी वातडी होते, म्हणजे पोरांना खायलाही त्रास होतो, पोळी चावल्या जात नाही. म्हणून ही कधीही लक्ष राहू द्यायचे, पोळी पलटवणार नाही. ही पोळी फक्त 4 वेळेस पलटवायची. आपण ही दुसरी साईड शेकतोय आता. दुसरी साईड थोडीशी फुलायला लागलेली आहे. आता याच्यावर आपण तेल टाकून घेऊ. थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या साईडलाही थोडं तेल टाकून घेऊ आपण. मी फक्त 4च वेळेस पोळी पलटवलेली आहे. मस्तपैकी तयार आहे आपली टेस्टी पोळी. पोरांनाही आवडेल अशी पोळी, नवीन काहीतरी. बघा तयार आहे आपली पोळी, किती छान मऊ आहे. बघा मऊ आहे, किती मऊ आहे पोळी. गरम गरम पोळी मस्त, मोठेही खाऊ शकता. मी इथं लसूणची चटणी केलेली आहे, पोरांना तुम्ही सॉस सोबत देऊ शकता, केचप असतं आपलं ते, त्याच्यासोबतही देऊ शकता. मी इथं चटणी केलेली आहे, लसूणची चटणी. मी हिचाही व्हिडिओ तुम्हाला सेंड करेन. हे बघा याच्यासोबत खूप चविष्ट लागते, छान. तुम्ही एका जागी 3 ते 4 पोळ्या खाऊन जाणार, एवढी छान लागते ही चटणी आणि अशी पोळी, मुलांनाही खूप आवडेल. तर बघूया आता आपली नेक्स्ट पोळी कोणती बनवते. बघा दुसऱ्या प्रकारची पोळी बनवायला मी इथं पिठाचा गोळा घेतलेला आहे.
पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता याला पीठ लावून थोडीशी पोळी लाटून घेऊ आपण. पोळी चिपकत असेल तर पीठ लावून घेऊ आपण. पोळी कधीही हलक्या हाताने लाटायची असते. मोठी पोळी केलेली मी इथे. आता तेल टाकून घेऊ याच्यात. तर सर्व बाजूला आपण तेल लावून घेऊ हिला. थोडीशी चटणी टाकून घेऊ आपण ह्याच्यात. अगदी थोडासा मुलांसाठी बनवणार तर अगदी थोडासा मी इथं गरम मसाला टाकते, थोडीशी हळद आणि कसुरी मेथी टाकते त्याच्यात थोडीशी. कसुरी मेथीने खूप छान टेस्ट येते. अगदी चिमूटभर थोडंसं मीठ टाकते मी याच्यात. आता याला सर्व आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊ पूर्ण मसाला एकत्र करून घेतलेला आहे पूर्ण मसाला. बघा असं गोल रोल करून घेऊ आपण पोळीचा. पुन्हा एकदा असं करून घेऊ आपण, म्हणजे आपला मसाला बाहेर निघणार नाही. आता याला लाटून घेऊ. पोळीचा आकार तुम्हाला कसा द्यायचा आहे ते तुमच्यावर आहे. ही जास्त लेअरवाली पोळी करते मी. हो, पोळी मी जास्त जाडी नाही जास्त बारीकी नाही केलेली, बघू शकता तुम्ही. आता या पोळीला आपण पोळी शेकून घेऊ. आता आपण ही हे बघा छोटे छोटे असे बबल्स येताना तेव्हा पोळीला पलटवायचे, कधी लक्षात राहू द्यायचे. आता पलटून घेऊ आपण दुसऱ्या बाजूने. दुसऱ्या बाजूने मस्तपैकी शेकून घेऊ आपण.
ही बघा दुसरी बाजू ही चांगली शेकल्या जाते. आता इथं आपल्याला तेल टाकून घ्यायचे. अशा प्रकारे जर तुम्ही पोळी बनवली मुलं नक्की खाऊन येतील टिफिनला. माझ्या पोरांची आवडती पोळी आहे, माझ्या पोरांना लई आवडती पोळी, मसाला पोळी म्हणता येईल. मस्तपैकी शेकून घ्यायची आपल्याला. तुम्हाला जर कुरकुरीत खायची असेल तर तुम्ही अजून बारीक करू शकता, बारीक करून कुरकुरीत खाकरासारखी बनवून खाऊ शकता. तयार आहे आपली पोळी मस्तपैकी. मसाला पोळी तयार आहे आपली वाली खायला, लहान मोठ्यांसाठी सर्वांसाठी ही पोळी. बघा तयार आहे आपली मसाला पोळी. ही तुम्ही दही सोबतही खाऊ शकता, चटणी सोबतही खाऊ शकता, अशीही खाऊ शकता रोल करून. इथं थोडंसं तेल लावलं, घी लावलं, बटर लावलं, त्याला असं रोल करूनही खाऊ शकता तुम्ही. बघा किती छान आलेली, बघा किती छान दिसते, कलरही किती छान आलेला आहे. पोरांना असं कलरिंग छान वाटतं. हे बघा किती छान आलेली पोळी. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारची पोळी, तुम्हालाही आवडेल. आता पुढील पोळीची आपण सुरुवात करूया, बघूया कशी बनवायची ते. आता तिसरी पोळी तयार करू. इथं पिठाचा गोळा घेतलेला आहे मी, पीठ लावून घेऊ. पोळी तयार करून घ्यायची आपल्याला. इथं अशी मिडियम साईजची पोळी तयार करून घेतलेली मी, जास्त जाडीने बारीकीने ठेवलेली आहे. त्याला थोडंसं तेल लावून घेऊ. इथं मी लसूणची चटणी टाकते याच्यात. तुम्ही लहान मुलांसाठी करताय तर अगदी थोडीशी टाकायची, कारण की झणझणीत चटणी ही. मोठ्यांसाठी करत असणार तर तुम्ही तुमच्या हिशोबाने जास्त कमी करू शकता. आता ही चटणी इथं पसरून घेऊ आपण मस्तपैकी. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर, थोडीशी तीळ, मस्त टेस्ट येते याच्याने तीळ टाकल्याने. आता या पोळीला आपण वाळून घेऊ, कडेने दाबून घेऊ म्हणजे निघणार नाही ती पोळी बाहेर. असं दाबून घेऊ म्हणजे आपली चटणी बाहेर नको यायला. तर थोडंसं पीठ टाकून घेऊ मस्तपैकी. ही पोळीला लाटून घेऊ आता आपण.
जास्त लाटत नाही मी, कारण की ट्रायंगल शेप बनवायचे आहे, तर मी जास्त पोळी लाटत नाही इथं. हे बघा, ट्रायंगल शेप केलेला आहे मी. आता ही पोळी आपण शेकून घेऊ. जास्त जाडी नाही, बारीकही नाही. आता ही पोळीला आपण शेकून घेऊ. सुरुवातीला गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची आहे, म्हणजे मिडियम राहू द्यायची, जास्त कमीही नाही, म्हणजे पोळी छान शेकली जाते. आता हिला परतून घेऊ आपण. मस्तपैकी शेकून घ्यायची आपल्याला. थोडंसं आता तेल टाकून घेऊ आपण. तुम्ही जर जास्त तेल नाही खात तर फक्त थोडंसं नॉर्मल लावू शकता. लहान पोरांना कसं आहे, थोडंसं तेल लावलं की छान वाटते पोळी खायला, चव देते. तर दुसऱ्या बाजूने तेल लावून घेऊ आपण. मस्तपैकी शेकून घेऊ आपण तिला. रंगही किती छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे पोळ्या बनवल्या तर पोरांना नक्की आवडेल, पोरं नक्की टिफिन फिनिश करून येतील. आणि रोज रोज टिफिन मध्ये काय द्यायचं, भाजीचेही टेन्शन असतं. ज्या दिवशी भाजी नाही त्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे पोळ्या देऊ शकता पोरांना. तेव्हा किती छान रंग आलेला आहे बघा. मस्तपैकी शेकल्या गेलेली पोळी आपली आली बघा, तयार आहे मस्त आपली लसूणच्या चटणीची झणझणीत मस्त पोळी. खायला अगदी चविष्ट लागते. तुम्ही दही सोबतही खाऊ शकता, अशी खाऊ शकता हिला. चला बघूया पुढची आपली पोळी कशी बनवायची ते दाखवणार आहे मी. बघा, इथे मी परत एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. पीठ लावून घेऊ त्याला. याला आपल्याला फक्त असे कडेने लाटायचे, मध्ये नाही जास्त लाटायचे. हे बघा, मी कडेने लाटते, लाटल्या गेलेले आहे. आता याला आपण मध्ये थोडस तूप टाकून घेऊ. तूप टाकून घेतलेलं आहे आपण. आतापर्यंत आपण तिखट पोळी बघितली, थोडीशी साधी पोळी बघितली. आता आपण गोड पोळी करणार. इथे मी साखर घेतलेली आहे, साखर ही दळून घेतलेली आहे. इथे मी 2 चमचे म्हणजे 1.5 चमचे एवढी साखर टाकली. गोड तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. फक्त साखर घेतलेली मी. आता ही साखर आपण असं पूड करून घेऊ.
आता लाटून घ्यायचे आपल्याला. दोघं साईडने लाटून घेऊ आपण. हे बघ, पोळी लाटल्या गेलेली आहे आपली मस्तपैकी. ही थोडी जाडच ठेवायची, जास्त जाडी नाही पण थोडी जाड ठेवायची, खायला छान लागते. आता हिला शेकून घेऊ आपण. तवा तापलेला आहे आपला, टाकून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला कमी राहू द्यायची आहे. हे बघा, तवा तापला होता आधीच, कसे फोड येत आहे बरोबर. तुम्ही आधीच्या माझ्या गुळ पोळीचा व्हिडिओ बघितलाच असेल, तुम्ही याच्यात गुळही ऍड करू शकता. दोघं साईडने आपण मस्त परतून घेऊ पोळीला. कधीही पोळी सुरुवातीला टाकली तेव्हा गॅसची फ्लेम ही कमी राहू द्यायची आहे. दुसरी साईड परतवताना थोडीशी मिडियम करायची, मिडियम म्हणजे थोडीशी मिडियम टू हाय एवढी ठेवायची आपल्याला, म्हणजे पोळी बरोबर व्यवस्थित शिजते आपली वाली, कच्ची राहत नाही. बघा किती छान फुलते. आता याच्यात आपल्याला तूप टाकून घ्यायचे. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. तूप लावल्याने छान टेस्ट येते. बघा किती छान मस्त टमाशी फुगलेली आहे आपली पोळी. दोघं साईडने परतून घेऊ आपण. दुसऱ्या बाजूने पण मस्त तूप लावून घेऊ. काही मुलं गोड खाता, काही तिखट खाता. मी सुरुवातीला तुम्हाला तिखट दाखवले, थोडेसे मसालेवाले पण दाखवल्या, पण जे पोरं तिखट खात नाही त्यांच्यासाठी ही पोळी तुम्ही करू शकता टिफिनला. मोठेही खाऊ शकता, लहान मुलं तर खातातच, पण मोठ्यांनाही खूप आवडतो गोड. ज्यांना गोड आवडतं त्यांनी नक्की अशी पोळी ट्राय करून बघा. किती छान मस्त फुगलेली होती बघा, किती छान आहे, तयार आहे आपली मस्त गोड पोळी. बघा छान अशी मस्त गोड पोळी तयार आहे आपली साखरेची. गरम गरम पोळी मस्त खायला लागते, अगदी चविष्ट असते ही पोळी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशी पोळी, तुम्हालाही आवडेल. बघा किती छान आलेली आहे. एकदा बनवली की तुम्ही परत परत बनवणार. बघूया आता पुढची पोळी आपली. पुन्हा एकदा मी इथं पिठाचा गोळा घेतलेला आहे, थोडा मोठा घेतलाय मी यावेळेस. लाटून घेऊ याला. कडेने लाटायचे आपल्याला, मध्ये नाही लाटायचे. जर लाटायचं नसेल तर तुम्ही असं आजूबाजू कडेने असं हाताने पण करू शकता.
मध्ये जाडच ठेवलेलं आहे मी. आता याच्यात आपण तूप टाकून घेऊ. घरचं बनवलेलं तूप वापरते, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तुम्ही ते तूप वापरू शकता. आता याच्यात आपल्याला खोबऱ्याचे केस टाकते मी. 1.5 चमचे एवढं मी खोबऱ्याचे केस टाकलेले आहे. आता आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. साखर टाकते मी त्याच्यात दळलेली, ही घरी मिक्सरमध्ये दळून घेतली होती मी ही साखर. आता याच्यात मेन वस्तू म्हणजे मी इथं ड्रायफ्रूट, त्याच्यात काजू बदाम हे दळून घेतलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप पण करू शकता, पण याच्याने खूप छान पोळी बनते, टेस्ट येतो छान. याच्यात वेलदोड्याची पूड आधीच साखरेत दळून घेतलेली मी, सर्व एकत्र करून घेऊ. ही पोळीला आपल्याला मोदक सारखी तयार करायची आहे, म्हणजे हिला मोदक पोळी म्हणू शकता तुम्ही. हे बघा, अशा प्रकारे करून घेऊ आपण मस्तपैकी. अशा प्रकारे करून घ्यायचे. ते कडेने निघायला नको. आता याला लाटून घेऊ आपण. हाताने प्रेस केल्याने म्हणजे ती फुटत नाही लवकर. आता हलक्या हाताने हिला लाटून घेऊ आपण. काही अवघड नाही, खूप सोप्या पद्धतीचे पोळी आहे, झटपट बनते. भूक लागली आपल्याला काही नसेल खायला तर अशी पोळी आपण खाऊ शकतो. दुसऱ्या साईडने पण आपण लाटून घेऊ. लाटल्या गेली दुसऱ्या साईडने पण. जे एक्स्ट्राचे पीठ आहे ते आपण झटकून घेऊ. ही पण थोडी जाडच ठेवली, ही जाडच राहील ती, कारण की एवढं मटेरियल टाकलेलं आहे आपण, त्याच्यामुळे ती जाडच राहील. आता हिला आपण शेकून घेऊ. आपल्याला आहे आता ही पोळी आपण टाकून देऊ. शेकून घ्यायची दोघं साईड आपल्याला. आता दुसऱ्या बाजूला आपण परतून घेऊ मस्तपैकी. दुसऱ्या बाजूने बघा शेकल्या चाललेली आहे. आता याच्यात आपल्याला तूप टाकायचे. आता परतून घेऊ आपण. दुसऱ्या बाजूलाही तूप लावून घेऊ. मस्तपैकी तयार होते आपली मस्त मोदक पोळी.
किती छान मस्त फुललेली बघा, किती छान मस्त पैकी पुरणपोळी सारखी फुललेली पोळी. किती छान रंग आलेला आहे, दिसायला किती सुंदर दिसते बघा, किती मस्त वाटते ही पोळी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही पोळी, अगदी चविष्ट आणि खूप छान लागते खायला. बघा तयार आहे आपली मोदक पोळी, किती छान रंग आलेला आहे. नक्की ट्राय करून बघा. अशाच प्रकारे आपण 5 प्रकारच्या मी पोळ्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर तुम्हाला कुठली पोळी आवडली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आजच्या माझ्या तुम्हाला हे पोळ्या कशा वाटल्या हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपी सोबत. Thank you.